शेवटी शेतकऱ्यांचा एक जवळचा जर कोण सखा असेल तो बैल असतो आणि गोवंश संवर्धनासाठी खऱ्या अर्थानं या बैलगाड्या शर्यतीची आवश्यकता आहे. प्रचंड मोठं आंदोलन झालं आणि या शर्यती सुरू झाल्या. शेतकऱ्यांसाठी एक उत्साहाचा कार्यक्रम असतो, सन्मानाचा कार्यक्रम असतो आणि म्हणून या स्पर्धेमध्ये येताना आपल्या जवळचा कोणतरी जिंकणार आहे आणि त्याला योग्य असं बक्षीस मिळणार आहे, हा आनंद प्रत्येक भाग घेणाऱ्या पशुपालकाला जसा असतो तसाच तो आनंद प्रेक्षकांना असतो. आणि बैलगाडी शर्यत असणं म्हणजे त्या भागामध्ये, त्या परिसरामध्ये एक उत्सवा उत्साहाचं वातावरण असतं, ते व्हावं. शेतकरी काबाड कष्ट करतो, सगळ्यांना जगवायचं काम करतो, त्या शेतकऱ्याच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करावी आणि त्याच्या आयुष्यामध्ये एक आनंदाचे काही क्षण यावेत, ते क्षण पाहायला मिळावेत म्हणून खरं तर ही बैलगाडी शर्यत आयोजित केलेली आहे.
जय जवान जय किसान. आपण परवा दिवशी बाईट घेतली होती या गुरसाळे फाटीवरती. एक महाराष्ट्रातील नामवंत आणि मोठ्या रकमेचं चालू सीझनचं मैदान माननीय प्रभाकरजी देशमुख साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाकर केसरी हे मैदान आयोजित केलेलं आहे. आपण आयोजकांची बाईट घेतलेली, परंतु साहेब या ठिकाणी उपस्थित नसले मुळे आपण त्या दिवशी साहेबांची बाईट घेऊ शकलो नव्हतो. आज आपण साहेबांची बाईट घेणार आहे. एक प्रशासनावरती माजी कोकण आयुक्त म्हणून त्यांना ओळखलं जातं किंवा त्यांचं कार्य आहे आणि प्रशासनावरती फार मोठा दबदबा होता. असे अं, प्रभाकरजी देशमुख साहेब यांच्या वाढदिवसाचं हे मैदान. आम्ही ज्यावेळेस अभ्यास करत होतो एमपीएससीचा वगैरे त्यावेळेस साहेबांचं फार नाव ऐकून होतो, परंतु आज भेटण्याचा योग आला आणि या बैलगाडी शर्यतीच्या माध्यमातून त्यांना भेटण्याचा योग आला, हे आमचं भाग्य समजतो. साहेबांकडून आपण थोडस आजच्या फाटी तरी ज- परवा दिवशी फाट्या होत्या त्यापेक्षा एकदम जबरदस्त अशा फाट्याचं काम केलेलं आहे, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय. आणि दुसरी गोष्ट, आज साहेबांकडून आपण चार बहुमूल्य असे शब्द जाणून घेणार आहोत. अं, सर नमस्ते.
नमस्कार.
अं, एक शेतकऱ्यांच्या दृष्टीने एक आपण चांगली बैलगाडी शर्यत आयोजन तर आम्ही बघितलं, सगळ्या कमिटीनं सांगितलेलं की आयोजन असं होईल किंवा एकदम चांगला रिस्पॉन्स आला. जवळजवळ आपली बाईटच पन्नास हजार लोकांपर्यंत बघितलेली आहे. आणि काय सांगता लोकांना सूचना की आपण आपल्या नावाने ही बैलगाडी शर्यत भरली जाणार आहे?
दिनांक तेवीस जानेवारी रोजी या ठिकाणी गुरसाळ्याच्या मैदानावरती एक भव्य बैलगाडी शर्यत आयोजित केलेली आहे आणि ही शर्यत या गावातले गुरसाळे गावचे सरपंच, या गावचे सगळे प्रमुख मंडळी, आंबवडे गावचे सरपंच, तिथले प्रमुख मंडळी, या सगळ्यांनी पुढाकार घेऊन अतिशय चांगलं नियोजन केलेलं आहे. फाटीची व्यवस्था उत्कृष्ट केलेली आहे आणि जे काय आयोजन आहे त्याच्यामध्ये पारदर्शकता राहील आणि बैलगाडी शर्यतीमध्ये कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी कोणाचा इंटरफेरन्स होणार नाही अशी त्यांनी योग्य पद्धतीनं नियोजन केलेलं आहे.
माझी इथे येणाऱ्या सर्व पशुपालक आणि सर्वच प्रेक्षकांना विनंती आहे, ही स्पर्धा अतिशय निकोप पद्धतीनं, पारदर्शक पद्धतीनं होणार आहे. तर तुम्ही आल्यानंतर इथं शिस्तीचे जे काही सूचना होतील त्याचं पालन करावं. कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार किंवा अपघात होणार नाही अशी आपल्या सगळ्यांनी काळजी घ्यायला पाहिजे. शेवटी शेतकऱ्यांचा एक जवळचा जर कोण सखा असेल तो बैल असतो आणि गोवंश संवर्धनासाठी खऱ्या अर्थानं या बैलगाड्या शर्यतीची आवश्यकता आहे. प्रचंड मोठं आंदोलन झालं आणि या शर्यती सुरू झाल्या. शेतकऱ्यांसाठी एक उत्साहाचा कार्यक्रम असतो, सन्मानाचा कार्यक्रम असतो आणि म्हणून या स्पर्धेमध्ये येताना आपल्या जवळचा कोणतरी जिंकणार आहे आणि त्याला योग्य असं बक्षीस मिळणार आहे, हा आनंद प्रत्येक भाग घेणाऱ्या पशुपालकाला जसा असतो तसाच तो आनंद प्रेक्षकांना असतो आणि म्हणून मोठ्या प्रमाणात प्रेक्षक त्या ठिकाणी उपस्थित असतात. शेतकऱ्याच्या दृष्टीनं अस्मितेचा आणि जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि बैलगाडी शर्यत असणं म्हणजे त्या भागामध्ये, त्या परिसरामध्ये एक उत्सवा उत्साहाचं वातावरण असतं, ते व्हावं. शेतकरी काबाड कष्ट करतो, सगळ्यांना जगवायचं काम करतो, त्या शेतकऱ्याच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करावी आणि त्याच्या आयुष्यामध्ये एक आनंदाचे काही क्षण यावेत, ते क्षण पाहायला मिळावेत म्हणून खरं तर ही बैलगाडी शर्यत आयोजित केलेली आहे. त्यासाठी आवश्यक सर्वक्ष संरक्षणाचे सगळे उपाय केलेले आहेत. मेडिकलच्या काही गाड्या उपलब्ध करून दिलेल्या आहेत, पाण्याची व्यवस्था केलेली आहे. मुख्य म्हणजे फाटी आहे ती अतिशय उत्कृष्ट अशी फाटी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि म्हणून महाराष्ट्रातील सर्व बैलगाडा गाडा शर्यतीतला भाग घेणाऱ्या सर्व आमच्या मित्रांना, सर्व स्पर्धकांना माझी विनंती आहे याच्यामध्ये भाग घ्यावा. प्रेक्षकांना सुद्धा याच्यात सहभागी झाल्यानंतर त्यांचा सन्मान व्हावा म्हणून त्यांना काही बक्षिसं ठेवलेली आहेत. एक चांगलं मैदान व्हावं अशी माझी अपेक्षा आहे. आणि यामध्ये ग्रामस्थ जे आपले गुरसाळ्याचे आहेत, आंबोड्याचे आहेत, शेजारच्या परिसरातले आहेत, त्यांनी आणि तिथल्या प्रमुख मंडळींनी चांगला सहभाग घेतला. प्रामुख्यानं भालचंद्र कदम आणि त्यांचा मित्र परिवार यांनी याच्यामध्ये पुढाकार घेतला. खरं भालचंद्र मला सांगितलं की हे करायचंच आहे, त्यांनी हट्ट धरला आणि म्हणून हे मैदान चांगल्या पद्धतीने होत आहे. अल्ताफ आमचा माण तालुक्यातला आहे, राहुल पवार आहेत, बुधे बापू आहेत, इथं जितेंद्र दादा आलेले आहेत, आमचे डॉक्टर महेश माने आहेत. हे सर्वच लोक याच्यामध्ये उत्साहानं भाग घेणार आहेत आणि म्हणून सर्वांनी याच्यामध्ये सहभाग घेऊन एक स्पर्धा, निकोप अशी स्पर्धा या ठिकाणी व्हावी आणि अतिशय आनंदाचं वातावरण राहावं अशा प्रकारची माझी अपेक्षा आहे. ती अपेक्षा निश्चितपणानं या ठिकाणी असलेले आयोजक पूर्ण करतील असा मला विश्वास आहे.
अ, सर, ब- भालचंद्र दादांचं नाव घेतलं तुम्ही. पाठीमागे दोन तीन बैलगाडी शर्यतींची मैदानं घेतली. एक पारदर्शक मैदान आणि निपक्षपाती मैदान म्हणून यांच्याकडे बघितलं जातं आणि त्या मैदानाच्या अनुषंगाने या मैदानाला गाड्या तेवढ्याच स्वरूपात जुळतील.
नक्कीच.
चला, तुमच्या सगळ्यांचा आभार, धन्यवाद.
अं, मंडळी, त्याचबरोबर मैदानामध्ये अं, मैदानासाठी कोणाची उपस्थिती असेल किंवा कोण प्रमुख आकर्षण असेल?
गुरसाळा येथील बैलगाडा शर्यत अतिशय मोठी शर्यत सगळ्यांनी आयोजकांनी या ठिकाणी आयोजित केलेली आहे. यासाठी राज्याचे माजी मंत्री बाळासाहेब पाटील, शशिकांतजी शिंदे, खासदार अमोल कोल्हे, त्याचबरोबर रोहित पवार, आमदार रोहित पवार, त्याचबरोबर या भागातील सर्व प्रमुख मंडळी सत्यजित पाटणकर, त्याचबरोबर दीपक पवार या सगळ्यांना मी आमंत्रित केलेलं आहे. त्याचबरोबर रोहित पाटील या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. स्थानिक या भागातले सगळे प्रमुख मंडळी यांना आम्ही इथं निमंत्रित केलेलं आहे. मान आणि खटावमधले हे सगळे या ठिकाणी उपस्थित राहतील. आणि रवींद्र धंगेकर, आमदार रवींद्र धंगेकर हे काल त्यांना मी भेटलो, ते पण या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. एक मोठं मैदान, चांगलं आकर्षित मैदान होईल, तर सर्वांनी याच्यामध्ये मोठ्या संख्येनं भाग घ्यावा अशी मी विनंती करतो.